हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal.
Mashal news नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजची विशेष बातमी आहे, डहाणूच्या महालक्ष्मी यात्रेस 19 एप्रिलपासून सुरुवात. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील मुंबई अहमदाबाद मार्गालगत महालक्ष्मी मातेचे मंदिर असून ते जागृत देवस्थान आहे. एक आदिवासी स्त्री गरोदर असताना वार्षिक यात्रेच्या वेळी नियमाप्रमाणे गडावर देवीच्या दर्शनाला जात असताना पोटात कळा आल्या आणि पुढे जाणे अशक्य झाले. देवीचे दर्शन चुकणार म्हणून तिने मातेची करुणा भाकली. त्यावेळी दृष्टांत देऊन देवीने तिला सांगितले की पायथ्याशी मी आहे, तिथे दर्शनाला ये. पायथ्याजवळ येताच तिला झाडावरील मूर्तीचे दर्शन झाले. पुढे याच ठिकाणी मंदिर बांधले. सप्तशृंगी पीठाप्रमाणे येथेही शिखरावर ध्वज लावणे हे दिव्य समजले जाते. देवीच्या डोंगरावरील मूळ स्थानावर चढून पूजा करण्याचा व 1400 फूट उंचावर ध्वज लावण्याचा कार्यक्रम प्रतिवर्षी चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या मध्यरात्री केला जातो. ध्वज लावण्याचा मान वाघाडी येथील सातवी कुटुंबाकडे आहे. हा ध्वज घेऊन जाणारी पुजारी त्याआधी एक महिना मांस, मच्छी, दारू सेवन करत नाही व ब्रह्मचर्य पाळतो. जव्हारचे माजी नरेश कैलासवासी यशवंतराव मुकणे यांच्याकडून अनेक वर्षापासून दर चैत्र शुद्ध पौर्णिमेला 5 मीटर लांब ध्वज, साडी चोळी व पूजेचे साहित्य दिले जाते. फाल्गुन वैद्य अष्टमीपासून चैत्र वैद्य अष्टमीपर्यंत 15 दिवस यात्रा उत्सव भरतो. चैत्र शुद्ध पौर्णिमेला मध्यरात्री 12 वाजता पुजारी ध्वज, पूजेचे साहित्य व देवीची ओटी भरण्यासाठी 12 नारळ बरोबर घेऊन पायथ्याच्या मंदिरापासून अतिशय वेगाने धावत निघतो. त्यावेळी त्याच्या अंगात देवी संचारलेली असते. ध्वज लावण्याचे ठिकाण देवीच्या पूजेच्या डोंगरावरील स्थानापासून 600 फूट उंचावर आहे. ज्याच्या अंगात देवी संचारते तोच इसम चढतो. पुजारी 3 मैल चढणीचा रस्ता कापून पहाटे 3 वाजता डोंगरावर चढतो. तेथे तुपाचा दिवा लावून ध्वज फडकवतो आणि सकाळी 7 वाजता परत येतो. हे दृश्य पाहण्यासाठी असंख्य भाविक मार्गात बसलेले असतात. ध्वज लावण्यासाठी जो खांब असतो तो सागाचा असून दर 5 वर्षांनी बदलावा लागतो. डहाणूची महालक्ष्मी आणि जव्हारची महालक्ष्मी यांच्यात ऐतिहासिक साम्य आहे. जव्हार हे संस्थान असून संस्थानांचे राजा तिसरे पतंगशाह यांनी जव्हारच्या महालक्ष्मीची यात्रा सुरू केली होती. यात्रेनिमित्त दूरवरून व्यापारी, सर्कसवाले, डोंबारी, जादूवाले इत्यादी जव्हार येथे येत असतात. सन 1996 साली अनेक ठिकाणी प्लेगची साथ सुरू झाली होती. सदर साथ जव्हार भागात पसरू नये म्हणून राजे चौथे पतंगशाह यांनी बाहेरील व्यापाऱ्यांना जव्हार येथे येण्यास बंदी घातली. त्यामुळे साहजिकच या यात्रेचे स्वरूप हळूहळू कमी कमी होत गेले. ते इतके कमी झाले की जव्हारची यात्रा ही कायमचीच बंद पडली.
सन 1907 नंतर सदर यात्रा डहाणूजवळील महालक्ष्मी येथे सुरू झाली. डहाणूच्या महालक्ष्मीची जव्हारच्या राजघराण्याकडून प्रतिवर्षी खणा नारळाने ओटी भरून साडी चोळी अर्पण करून 5 मीटर लांब झेंडा चढविला जातो. ही प्रथा अजूनही चालू आहे. जव्हारच्या महालक्ष्मी मंदिराची बांधणी अशी आहे की मंदिराच्या गाभाऱ्यात शिरता समोर असलेल्या खिडकीतून दूरवर नजर टाकतात सुमारे 40 किलोमीटरवर असलेल्या महालक्ष्मीच्या डोंगराच्या सुळक्याचे दर्शन घडते. अशा स्वरूपाच्या नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी mashal news network हे चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती.
मी संतोष देशमुख, महालक्ष्मी मंदिर ट्रस्टचा अध्यक्ष. यात्रेच्या अनुषंगाने आपणास mashal न्यूजला थोडीशी माहिती देऊ इच्छितो आणि भाविकांना थोडंसं मार्गदर्शन होईल या दृष्टिकोनातून. येत्या 19 एप्रिलपासून श्री महालक्ष्मी मातेची यात्रा उत्सव चालू होत आहे. ही यात्रा 15 दिवस असते. साधारणतः 4 ते 5 एप्रिलपर्यंत यात्रा राहण्याची शक्यता आहे. यावर्षी शालांत परीक्षा संपूर्ण झालेली असल्याकारणाने यात्रेचा उत्सव हा मोठ्या प्रमाणात भरेल अशी आमची अपेक्षा आहे. नेहमीप्रमाणे मंदिर प्रशासनाने भक्तांसाठी पाण्याची सोय, रॅलिंग मंडप, मंडपामध्ये गरमी उष्णता असल्यामुळे पंख्याची सुविधा, जनरेटरची सुविधा, कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार घडू नये त्यासाठी CCTV कॅमेरे अत्यागत परिस्थितीमध्ये लावलेले आहेत. मंदिराला नव्याने पूर्ण लायटिंगची सोय केलेली आहे, जे ह्या वर्षी भाविकांसाठी एक वेगळं आकर्षण राहील. सर्व प्रशासन मंडळ, वैद्यकीय अधिकारी, पोलीस डिपार्टमेंट, मान्य महसूल विभाग, तहसीलदार प्रांतसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पदाधिकाऱ्यांना व संबंधित जे आहेत कार्यरत असणारे कर्मचारी त्यांना सूचना दिलेल्या आहेत. यात्रा चांगली जाईल आणि कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार घडणार याची पूर्णपणे जी जबाबदारी आहे ती प्रशासनाने घेतलेली आहे. अशा प्रकारे ही महालक्ष्मीची यात्रा 15 दिवसाची असून सर्व भाविक इथे दोन्ही गुजरात आणि महाराष्ट्र दोन्ही विभागातून मोठ्या प्रमाणात भाविक येतात. तरी सर्व येणाऱ्या भाविकांची मनोकामना आई महालक्ष्मी पूर्ण करो हीच मातेचरणी प्रार्थना.
माझं नाव दिनेश कालू बोलाडा, हे माझे वडील आहेत आणि 2-3 पिढ्यापासून आमचं कुटुंब महालक्ष्मी देवीचे देखभाल करतं आणि गुजरातवरनं येणारे बरेच भाविक आहेत. म्हणजे कसं गुजरातच्या लोकांची कुळदेवी आहे ही, त्याच्यामुळे गुजरातवरून बरेच भाविक येतात. आणि चैत्र पौर्णिमा हनुमान जयंतीपासून यात्रा सुरू होते. यात्रेला बरेच लाखो भाविक येतात देवीच्या दर्शनासाठी. आणि दर पौर्णिमेला इकडे भंडारा असतो, म्हणजे महाप्रसाद असतो. भाविक जे काय ते तांदूळ देतात, कोणी काय असे बरेच मदत करून आणि महाप्रसाद म्हणून आम्ही दर पौर्णिमेला ट्रस्टीच्या माध्यमातून, पुंजाराच्या माध्यमातून भंडारा दिला जातो. यात्रेमध्ये येताना पायी पायी चालत येतात भक्त. ते पालघर, बोईसर, सातपाटी, तारापूर, डहाणू असे इकडनं येणारे लहान लहान मुलं घेऊन आपले कुटुंबातील आई वडील, बायको असे मुलं लहान लहान मुलांना घेऊन येतात आणि त्यांच्यासाठी दानशूर जे व्यक्ती आहेत त्यांनी अर्ध्या रस्त्याला सरबतची सोय, थंड पाण्याची सोय असे दान म्हणून व्यवस्था केलेली आहे. आणि ते गडावर येताना त्यांना म्हणजे थकवा जाणवत नाही सर, आणि दर्शन झाल्यावर मग निघून जातात सकाळी.
Mashal News Network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.